सुप्रिया म्हणाली, नाही, मला बालगणेशच पाहिजे, कुठूनही शोधा, काही करा पण. आणि शूटिंगला दोन दिवस राहिले होते फक्त.
हां.
आता मी बायकोनी सांगितल्यानंतर एवढ्या तळतळीने सांगितलं मला तिने, मी म्हटलं मी सोडणार नाही. सुप्रियाच्या मनात आलेलं आहे तर त्याच्या मागे काहीतरी असलं पाहिजे. म्हणून मी गाडीत बसलो, फोनाफोनी केल्या, करत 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 शेवटी मला ही मिळाली. परत ती मला परत उचलून वगैरे सगळं करायची होती, तर मला फायबरची पाहिजे.
हो, लाईट वेट.
त्यांच्याकडे कम्प्लिटली ह्याची होती, जी आपली मूर्ती बनवतात ना शाडूची, ती होती. मी म्हणलं फायबरची कधी बनेल? ते फायबरची बनेल लवकरात लवकर जरी बनवली तरी सुद्धा चार दिवस तरी लागतील. आपल्याकडे हे आहे, डाय आहे, त्या डायमधून आम्हाला बनवून मग पेंट करून मग हे करून ते करून तर चार दिवस तरी लागतील.